नमस्कार, आज आपण एकदम चटपटीत झटपट तयार होणारी व्हायरल पनीर ठेच्याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला आपण सुरुवात करूयात. इथे मी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. यामध्ये साधारण मी एक चमचाभर तेल घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या घेणार आहोत. आठ ते दहा पाकळ्या इथे मी लसूण घेतलेला आहे व दोन चमचे इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. तीन ते चार मिनिटं आपल्याला हे तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. मिरची, लसूण आणि शेंगदाणे आपल्याला तेलामध्ये छानपैकी भाजून घ्यायचे आहेत. आपण ज्याप्रमाणे ठेच्यासाठी मिरच्या भाजून घेतो त्याचप्रमाणे आपल्याला इथे भाजून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला Paneer tikka आवडत असेल तर अशा प्रकारे पनीर ठेचा एकदा नक्की ट्राय करून पहा. चवीला अतिशय अप्रतिम असा लागतो. आपल्या मिरच्या छान भाजून झालेल्या आहेत. आता आपण हे सर्व एका खलबत्त्यामध्ये घालणार आहोत. इथे मी चवीप्रमाणे मोठं मीठ घेतलेलं आहे. बारीक चिरून घेतलेली भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्ही हे सर्व मिक्सरमध्ये सुद्धा जाडसर असं वाटून घेऊ शकता. म्हणजेच दरदरीत असं आपल्याला चालूबंद चालूबंद पद्धतीने तुम्ही हा दरदरीत ठेचा मिक्सरला सुद्धा वाटून घेऊ शकता. आपला ठेचा छानपैकी तयार झालेला आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे मी अर्ध्या लिंबाचा रस घालत आहे. लिंबाचा रस घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे सर्व व्यवस्थित मि-, व्यवस्थित मिसळून घेणार आहोत. आपलं ठेच्याचं कोटिंग एकदम रेडी आहे. इथे मी अडीचशे ग्रॅम पनीर अशा प्रकारे क्यूबमध्ये कट करून घेतलेलं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. आता आपण हिरवा मसाला जो आपण वाटून घेतलेला आहे तो यावर घालूयात व सर्व पनीरच्या पीसेसला आपण तो छानपैकी कोट करून घेणार आहोत. आपल्याला हा सर्व मसाला या पनीरच्या पीसेसला व्यवस्थित कोट करून घ्यायचा आहे. आपले सर्व पनीरचे पीसेस व्यवस्थित कोट करून झालेले आहेत. आता आपण यावर झाकण ठेवूयात व दहा ते पंधरा मिनिटं हे बाजूला ठेवून देणार आहोत. मसाला पनीरमध्ये छान मुरला की मग आपण हे शॅलो फ्राय करून घेणार आहोत. आपला मसाला छानपैकी पनीरमध्ये मुरलेला आहे. आता याच पॅनमध्ये पुन्हा एकदा मी एक चमचाभर तेल घेतलेलं आहे.
आता आपण सर्व पनीरचे पीसेस ठेवूयात. लो फ्लेमवर आपल्याला एक सात ते आठ मिनटं अलटून पलटून घेत हे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. एकदा अशा प्रकारे पनीरचा ठेचा तुम्ही नक्की ट्राय करून पहा, चवीला अतिशय अप्रतिम असा लागतो. एक तीन ते चार मिनटं झाले की आपण पुन्हा एकदा हे पलटवून घेऊयात व दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला हे छानपैकी शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. अशाच प्रकारच्या भरपूर स्नॅक्सच्या रेसिपी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही स्नॅक्स रेसिपी या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन चटपटीत अशा रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. आपला चटपटीत असा ठेचा पनीरची रेसिपी एकदम रेडी आहे. एकदा नक्की ट्राय करून पहा व ट्राय केल्यानंतर कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.